नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा ग्रामविकास विभागाचं हे महत्वाचं परिपत्रक आहे शासनाने झालेलं आहे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रायगड सातारा सांगली पुणे धुळे नंदुरबार उस्मानाबाद जालना नांदेड लातूर बीड गोंदिया चंद्रपूर वर्धा यवतमाळ आणि अकोला विषय जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळामधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत उपरोक्त संदर्भपत्राने पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती वे, दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विविध प्रपत्रात मागवण्यात आली आहे तथापि आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्यापपर्यंत अप्राप्त आहे तसंच सदर प्रकरण नमूद करण्यात येते की पदव्युतर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत मान्य उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक अकरा हजार चारशे बावन्न दोन हजार चोवीस दाखल केली आहे पदोत्तर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक अधिक आर्थिक भाराबाबतची माहिती प्राप्त असल्याने प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यास विलंब होत आहे तरी पदोत्तर प्राथमिक मुख्याध्यापक यांना अथवा केंद्रप्रमुख यांना महाराष्ट्र नागरिक सेवा वेतन नियम अकरा ए एक अन अन्वय पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्यात आली असल्या तसा अहवाल सादर करावा अन्यथा आर्थिक भाराबाबतची माहिती वित्त विवरणपत्रात शुक्रवार दिनांक एकोणतीस अकरा दोनशे चोवीसपर्यंत शासनात तात्काळ सादर करावी ही विनंती तर बघा बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी काय शासन निर्णय झाला होता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रायगड सातारा सांगली पुणे नाशिक धुळे नंदुरबार उस्मानाबाद जालना नांदूर नांदेड लातूर परभणी बीड गोंदिया चंद्रपूर वर्धा यवतमाळ अकोला विषय जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदव्युद्धर प्राथमिक शिक्षकांना पदव्युद्धर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत उपरोक्त पत्रांवर संदर्भातील पदवीधर प्राथमिक अथवा केंद्र पदवी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चित करताना एक वेतनवर दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती वेध प्रपत्रात मागून माँण, मागवण्यात आली तथापि आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्याप प्राप्त प्राप्त आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद